पती, पत्नी आणि ती एक भावनिक गुंतागुंतीची कथा. राघव आणि संध्या. कॉलेजमध्ये जन्मलेलं प्रेम आणि त्याचं लग्नात रूपांतर. दोघांनी मिळून आयुष्याचं स्वप्न उभं केलं. राघव एक आर्किटेक्ट म्हणून यशस्वी झाला होता, तर संध्या शाळेत शिक्षिका होती. दोघंही नोकरी करणारे, स्थिर, जबाबदार आणि समाजात आदर्श जोडपं म्हणून ओळखले जात होते. लग्नाला आठ वर्ष झाली होती, पण त्या नात्याचं आतून काहीसं कोरडं झालं होतं. संवाद कमी झाला होता. संध्या आपल्या जबाबदाऱ्यांमध्ये, घर आणि मुलगा रोहनमध्ये गुंतली होती. आणि राघव त्याच्या व्यस्त कामकाजात हरवला होता. रात्रीचं एकत्र जेवण, हसणं, मोकळेपणाचं बोलणं, सगळं हळूहळू हरवलं होतं. घरात शिस्त होती, पण जिव्हाळा कमी झाला होता. याच दरम्यान राघवच्या ऑफिसमध्ये एक नवीन इंटर्न आली, मीरा. वय वर्ष पंचवीस, उत्साही, आकर्षक आणि थोडीशी बिनधास्त. पहिल्या भेटीतच तिने राघववर प्रभाव टाकला. तिच्या डोळ्यांत चमक होती आणि वागणुकीत बेधडकपणा. ती नेहमी राघवच्या सोबत काम करत होती. राघवसाठी ती फक्त एक सहकारी होती, पण तिचं त्याच्याकडे पाहणं, संवाद साधणं आणि लहानसहान काळजी घेणं, हे सगळं त्याला त्या हरवलेल्या मायेची आठवण करून देत होतं. सुरुवातीला त्याने स्वतःला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण जसजसा वेळ सरत गेला, तसं तिला ओळखण्यात आणि तिच्या सहवासात त्याला आनंद वाटू लागला. एके संध्याकाळी ऑफिसनंतर दोघं एका प्रोजेक्टसाठी साईटवर गेले होते. परतीच्या वाटेवर मीरा गप्प बसली होती. राघवने विचारलं, सगळं ठीक आहे ना? ती म्हणाली, तुमचं लग्न झालंय आणि मी चुकीचं वाटते, पण जे मनात आहे ते दडवणं अशक्य आहे. राघव, मी तुमच्यावर प्रेम करते. त्याने काहीच उत्तर दिलं नाही. फक्त तिच्या डोळ्यांत पाहिलं. त्या नजरेत कुठेतरी त्याला ती माया, ती ओढ दिसली जी संध्याच्या नजरेत कधी काळी होती. त्या दिवसानंतर गोष्टी बदलल्या. एक दोन वेळा त्यांनी एकमेकांना ऑफिसबाहेर भेटायला सुरुवात केली. कधी कधी चहा, कधी एकत्र जेवण. एक दिवस मीरा त्याला म्हणाली, तुम्ही माझ्यासोबत एक वीकेंड एखाद्या रिसॉर्टला याल का? राघव गोंधळला. त्याचं मन म्हणत होतं, हे चुकतंय, पण मनाच्या खोल कुठल्यातरी कोपऱ्यात एकटेपणाने त्याला गिळलेलं होतं. त्या वीकेंडला तो मीरासोबत गेला. तिथे त्यांनी शारीरिक आणि मानसिक सीमाही ओलांडल्या. परत आल्यावर त्याचं वागणं बदलू लागलं. संध्या शांत होती, पण ती अंध नव्हती. राघवच्या डोळ्यांत अपराध दिसत होता. एक रात्री जेवताना ती म्हणाली, राघव, काहीतरी बदललंय. आहे का तुझं कुणासोबत नातं? राघव गप्प झाला. खूप वेळ. शेवटी मान हलवत म्हणाला, होय. आहे, मीरा. संध्या थोडा वेळ काहीच बोलली नाही. मग ती उठून बेडरूममध्ये गेली. दुसऱ्या दिवशी तिने शांतपणे त्याच्याशी बोलायला सुरुवात केली. माझं तुझ्यावर अजूनही प्रेम आहे. पण तुझं ते प्रेम गेलंय हे मला मान्य आहे. एक सवय झालीय फक्त आपल्या नात्याची. जर तुला खरंच तिच्यासोबत राहायचं असेल, तर मी अडवणार नाही. राघव स्तब्ध झाला. त्याच्या डोळ्यांत पश्चाताप होता. त्याला मीराशी असलेलं नातं हवं होतं, की संध्याशी असलेली स्थैर्याची साथ?
त्याला उमगायला लागलं की मीराचं आकर्षण तात्पुरतं होतं, पण संध्याचं प्रेम खोल आणि खरं होतं. पण खूप उशीर झाला होता. मीरा जेव्हा कळलं की राघव मनाने संध्याकडे परततोय, ती त्याला शेवटचं भेटायला आली. तुम्ही माझ्या आयुष्यात आलेत, हे माझं नशीब, पण मी तुमचं स्थायिक आयुष्य तोडू इच्छित नाही. ती निघून गेली. राघवने संध्याची माफी मागितली. ती म्हणाली, माफ करणं सोपं आहे, विसरणं कठीण. वेळ लागेल. त्या नात्याला जोडण्याचा प्रयत्न दोघांनी केला. पण जखम राहिली. एक त्रिकोण पूर्ण झाला, पण त्याच्या प्रत्येक कोपऱ्यावर वेदना कोरल्या गेल्या होत्या. प्रेम, चूक, पश्चाताप आणि एक तडजोडीचं आयुष्य. पती, पत्नी आणि ती या कथेचा पुढचा टप्पा. संध्या राघवला पूर्णपणे माफ करते का? माफी, पण सोपी नव्हती. राघवच्या तोंडून मीरा आणि त्याचं नातं ऐकून संध्या हादरली. ती फारसा गोंधळली नाही, रडली नाही, फक्त शांत झाली. रात्रभर ती झोपली नाही. एकीकडे तिचं मन ओरडत होतं, कसा गेला माझ्यापासून दुसऱ्याकडे? पण दुसरीकडे तिचा विचार होता, जर मी आता तुटले, तर रोहनचं काय? माझं हे लग्न, घर, इतकी वर्षांची साथ इतक्यात संपवायचं का? दुसऱ्या दिवशी सकाळी चहाचे कप हातात घेऊन ती राघवसमोर बसली. हळूवार आवाजात ती म्हणाली, राघव, मी तुझ्या डोळ्यांत गुन्हा वाचलाय. पण त्यात एक वेदना देखील आहे. माझं प्रेम तुल्यावर आजही आहे. माझी माफी तुला हवी आहे का की फक्त मीराच्या अनुपस्थितीत मी तुला चालते? राघव नजरेला नजर मिळवू शकत नव्हता. तो फक्त म्हणाला, माफ कर, मी चुकलो. मीरा होती, पण ती फक्त क्षणभंगूर होती. माझं खरं आयुष्य तू आहेस आणि रोहन. संध्याने काहीच बोललं नाही. ती उठून गेली, पण तिनं दरवाजा बंद केला नाही. माफ करणं म्हणजे विसरणं नव्हे. संध्याने राघवला माफ केलं. हो, पण पूर्णपणे विसरलं नाही. ती त्याच्यासोबत पुन्हा राहायला लागली. घरातल्या जबाबदाऱ्या नेहमीसारख्या पार पाडू लागली. पण आता संवाद बदलले होते. ती स्पष्ट बोलू लागली, तिनं स्वतःलाही वेळ द्यायला सुरुवात केली. तिनं आपलं जुनं वाचन पुन्हा सुरू केलं, मैत्रिणींना भेटू लागली, स्वतःवर लक्ष द्यायला लागली. राघवनेही तिच्या समोर दिवसागणिक स्वतःला सिद्ध करत नेलं. फोन ओपन ठेवणे, ऑफिसचं वेळापत्रक सांगणं, तिचा विश्वास परत मिळवण्याचा रोज प्रयत्न. संध्या त्याला रोज माफ करत होती, थोडं थोडं, पण स्वतःच्या वेळाने. खरी माफी. एका दिवशी संध्याच्या वाढदिवशी राघवने तिला एक डायरी गिफ्ट दिली. त्यात पहिल्या पानावर लिहिलं होतं, तुझं प्रेम माझं वाचलेलं घर होतं. मी ते मोडलं, पण तू परत उभी राहिलीस. त्यासाठी शब्द अपुरे आहेत. मी तुझा नवराच नव्हे, आता तुझा विद्यार्थी आहे. तुझ्यापासून शिकतोय, रोज. ते वाचून तिच्या डोळ्यात अश्रू आले. ती राघवकडे पाहिली आणि म्हणाली, आता खरंच माफ केलंय. संध्याने राघवला माफ केलं, पण अचानक नाही, तडजोड म्हणून नाही. तर राघवच्या खऱ्या पश्चातापामुळे आणि स्वतःच्या आत्ममूल्यांमुळे.